शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा बातम्या रोजच्या रोज या चॅनलवरती बघायला मिळत राहतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. आलेल्या जोरदार पावसामुळे खूप नुकसान झाल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. सर्वाधिक नुकसान बीड, हिंगोली, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत चालली आहे. लाडक्या बहिणींकडून सहा हजार आठशे कोटींची वसुली होणार. लाडक्या बहिणींनी आता काही ठिकाणी जे आहे ते गैरवापर करून काहींनी पैसे काढल्याचं चित्रही योजनेमध्ये समोर आलं. शेतकऱ्यांना रक्षाबंधनचं मोठं गिफ्ट, पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑगस्टच्याच पहिल्या आठवड्यामध्ये वाटप करण्याचे आदेश. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आता ऑगस्टमध्येच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे व कुठे पैसे आता वाटप होणार ते पुढे बघणार आहोत. तसेच पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे त्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची माहिती देऊ. लाडक्या योजनांना लागला ब्रेक. एक पॉईंट छत्तीस लाख कोटींचे कर्ज घेणाऱ्या सरकारने या योजना ठरवल्या बोजड. सध्या स्थितीला सध्या बघायला गेलं तर जी आर रद्द केल्याची माहिती बघायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना व लाडकी बहीण योजना ही आता सुरू राहणार असल्याची माहिती. कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सरकारकडे मागणी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काही ना काही मदत सरकारने वर्ग करावी, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान. खते पाणी बचतीसाठी ऑटोमेशनवर भर. सध्या स्थितीला बघायला गेलं तर खत पाणी बचतीसाठी आता हा निर्णय सरकारच्या माध्यमातून देखील होणार. जायकवाडीमध्ये एकोणनव्वद पॉईंट साठ टक्क्यांवर पाणीसाठा आला. जायकवाडीत पाणीसाठा भरघोस वाढत चालल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. पुरुषांनीही घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. आता या योजनेमध्ये धक्कादायक बाब समोर आलेली असून महिलांच्या ऐवजी पुरुषांनी देखील लाभ घेतल्याचा प्रकार. शेताच्या बांधावर होणार बारा फुटांचा रस्ता. सिंधी परिवारांना मालमत्ता पत्र. आंदण रस्ते आता पाहायला मिळणार आहेत. पांधन रस्ते मोठ्या प्रमाणात होणार. आगामी गाळपासाठी एक लाखांवर हेक्टरवर ऊस बघायला मिळणार आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ऊस वाढणार. भडगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत खरीप हंगामातील चौऱ्याण्णव टक्के पेरण्या बघायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर पेरण्यामध्ये चांगली वाढ.
चिंता वाढणार, राज्यामध्ये ऑगस्टमध्ये कमी पाऊस, मराठवाडा विदर्भात खंड पडणार का, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. मात्र पहिला आठवडा कोरडा राहिला तरी पुढील आठवड्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. पहिला टप्पा पीक विम्याचा आता वाटप केला जाणार आहे. कोणाला पंचवीस हजार रुपयांपर्यंत तर कोणाला पंधरा हजार, कोणाला अठरा हजार रुपये अशी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम खात्यात आता जमा करण्यात येणार आहे. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात सर्व काय बघणार आहोत, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी ते मे या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामध्ये तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन बाधित शेतकऱ्यांना एक लाख सत्याऐंशी हजार त्रेपन्न पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान मिळणार. पहिला जिल्हा पुणे आहे. अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघू. कर्ज घेऊन लावलेला कापूस पावसामुळे गेला वाया, नुकसान पाहून हतबल, तलाठ्याने पाहणी करून केला पंचनामा. सुरळेगाव येथे नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या तुफान पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे अक्षरशः नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना मोठी मदतीची गरज आहे. महत्त्वाची बातमी आहे, केळी पीक विमा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला केळीच्या पीक विमा प्रस्ताव मंजुरीच्या स्थितीत पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये केळीची वाढलेली लागवड वाढीव क्षेत्र अमान्य करीत कृषी विभागाने आता लवकर निर्णय घ्यावा. सध्या स्थितीला केळी पीक विमा लवकर जर शेतकऱ्यांना आता मिळणे सुरू झाले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इतर योजनांचे पैसे जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आता खात्यात येणार आहेत व नमोची देखील लवकरच येणार आहेत. त्याबाबत पुढे सविस्तर बघू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधीपर्यंत मिळेल ती बातमी नक्की शंभर टक्के बघायला मिळणार आहे. तसेच एक महत्त्वाची बातमी म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना मिळाला farmer I D. Farmer I D काढणे गरजेचे. जर तुम्ही फार्मर I D नाही काढला तर येणारा पीएम किसानचे पैसे तर नाही, मात्र नमो शेतकरीचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. महत्त्वाची बातमी, अमरावती जिल्ह्यामध्ये मका पेरणीमध्ये दोनशे दहा टक्क्यांनी वाढ जाहीर. सध्या स्थितीला अमरावती जिल्ह्यामध्ये मक्याच्या क्षेत्रात दोनशे दहा टक्के वाढ झाली आहे. हे चित्र सध्या स्थितीला समोर. महत्त्वाची बातमी आहे, पेरणी झाली पूर्ण, आता ई पीकची धावपळ. सध्या स्थितीला ई पीक नोंदणीशिवाय लाभ नाही. मोबाईल काढा, ई पीक नोंदणी करा. सध्या स्थितीला ई पीक पाहणी करायची आहे, कारण की आता तुम्हाला जर पाहिजे असेल पीक विमा नुकसान भरपाईचे आता पैसे पाहिजे असतील तर ई पीक पाहणी करा. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या वेळेस ई पीक पाहणी केली होती, त्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई पीक विमा जमा होण्यास सुरू झालेला आहे. पहिला जिल्हा पुणे आहे. पुणे जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचा आता पहिला टप्पा सुरू होत आहे. दुसरा जिल्हा देखील जाहीर झालेला असून नगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तिसरा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यात देखील आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे पुढे माहिती बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. जिल्हा मात्र प्रत्येकाने कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे.
नागपुरात अतिवृष्टीमुळे सात हजार चारशे तीस हेक्टरवर नुकसान. नागपूर जिल्ह्यामध्ये सात ते नऊ जुलै दरम्यान सलग राहिलेल्या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. आलेल्या तुफान पावसामुळे मोठे नुकसान शेती पिकांचे झालेले आहे. सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पाच हजार मेगावॉटचे प्रकल्प पूर्ण करा, मुख्यमंत्री फडणवीस यांचे प्रशासनाला आदेश पाहायला मिळत आहेत. निर्देश त्यांनी दिलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही आता प्रशासनाला सूचना दिलेली आहे. किती शेतकऱ्यांची खाती एन पी ए, त्यांच्या नव्याने कर्ज कसे मिळणार? सध्या स्थितीला शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीची आशा आता लागून राहिलेली आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण आवाज उठवला तर पुढे सरकारपर्यंत आवाज पोहोचणार आहे. त्र्याहत्तर टक्के शेतकऱ्यांकडे फार्मर I D. Beed जिल्ह्यात एक लाख एकोणसाठ हजार सहाशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आता फार्मर I D देखील काढलेले आहे. सध्या जर बघायला गेलं तर फार्मर I D देखील काढणे खूप गरजेचे आहे. फार्मर I D नसेल तर पुढे चालून काही नाही. महत्त्वाची बातमी आहे, अतिवृष्टीग्रस्तांना सहा कोटींची गरज. जून महिन्यातील अंतिम अहवाल सादर. एकशे त्रेसष्ट गावांमध्ये चार हजार दोनशे पंधरा हेक्टरचे नुकसान बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला सहा कोटी रुपयांची आता गरज आहे. सहा कोटी रुपये जर शेतकऱ्यांना दिले तर शेतकऱ्यांचे पीक नुकसान भरपाई जेवढी झालेली आहे ती शेतकऱ्यांना मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता पीक विमा वाटप, नुकसान भरपाई हप्ता वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत व विभाग देखील जाहीर झालेले आहेत. आता तुमच्या देखील जिल्ह्याचे नाव असेल तर कोणत्या क्षणी मदत मिळून जाईल. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. आता आलेल्या माहितीनुसार विभाग देखील जाहीर झालेला असून पहिला विभाग छत्रपती संभाजीनगर, सदोतीस सदुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता एकोणसाठ कोटी रुपये वाटप होणार आहेत. दुसरा विभाग आहे पुणे. पुणे विभागातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांना ज्या ती मोठी रक्कम मिळणार असून आलेल्या माहितीनुसार एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपये शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहेत. कुणाला दहा हजार, कुणाला पंधरा, कुणाला वीस, पंचवीस हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. अजून पुढचे कोणते विभाग आहेत, कोणते जिल्हे आहेत, सर्व पुढे बघणार आहोत. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीक विमा भरण्यासाठी आता पंधरा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जी पीक विमा भरण्यासाठी मागची एकतीस जुलैची तारीख होती ती आता तारीख नसून पुढचे पंधरा दिवस देखील अजून तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. म्हणजे पंधरा जुलैपर्यंत बरेच शेतकरी आता पीक विमा भरू शकतात. तुम्ही जर यावेळेस पीक विमा भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या, जेणेकरून पुढे चालून काही ना काही मदत देखील मिळेल. महत्त्वाची बातमी, सोयाबीनचे दर टिकून. आजचे ज्वारी, बाजरी, ज्वारी दर जर पाहायला गेलं तर आता काही ठिकाणी चांगली दरामध्ये सुधारणा झालेली आहे. बेदाना भाव, ढोबळी मिरचीचे रेट सध्या स्थितीला चढ उतार या ठिकाणी दिसून आलेले आहेत. अद्याप तरी काही भागामध्ये चांगले भाव पाहायला मिळालेले नाहीयेत, चढ उतार देखील सुरू.
महत्त्वाची बातमी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. कोणत्याही क्षणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार. गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची घोषणा केली होती. अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली असली तरी प-, सद्यस्थितीला काही भागात मदत मिळाली नव्हती. आता त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. दहा हजार, पंधरा हजार, काहींना वीस हजार रुपयांपर्यंत रक्कम येत आहे. संबंधित शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर जे आहे ते बँक खात्याशी संबंधित ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता लवकरच मदतीचे वाटपाचे काम सुरू करण्यात येणार असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे देखील पाहायला मिळत आहेत. अजून काय माहिती असेल ते पुढे बघणार आहोत. राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय जाहीर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी. नाफेड एन सी एफ द्वारे कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद करताना कांद्याला उत्पादन खर्चावर सद्यस्थितीला चांगली काहीतरी मदत द्यावी, कारण कांद्याच्या दरामध्ये घसरण. महत्त्वाची बातमी अनुदानासंदर्भात देखील आहे. सध्या स्थितीला अनुदान अपहरण प्रकरणी सात कर्मचारी बडतर्फ. शेतकऱ्यांसाठी शासनाने दिलेले निधीवर डल्ला मारून कोट्यवधी रुपयांच्या अपहरण प्रकरणी जिल्हा बँकेतील सात कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलेले आहे. अनुदान अपहरण प्रकरणी हे आता करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचे अनुदानाबाबत काहीतरी घोटाळा झाल्याची माहिती समोर आलेली असून आता त्यांना डायरेक्ट निलंबित करण्यात आले असल्याची माहिती देखील आता समोर आलेली आहे. माळशिरसमधून दररोज दहा टन केळीची निर्यात. ऊसाचा पट्टा म्हणून ओळखल्या ओळख असलेल्या माळशिरस तालुक्यामध्ये आता दररोज दहा टन केळीची निर्यात बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात वाढल्याने सद्यस्थितीला काही भागात चांगला बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. चांगले उत्पन्न मिळवून चांगली कमाई होत असल्याचे चित्र. पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. आतापर्यंत केवळ पंधरा हजार शेतकऱ्यांचा सहभाग बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना सुरक्षा कवच मिळावे आणि पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई मिळावे यासाठी सरकारने पीक विमा योजना काढल्याचं पाहायला मिळत आहे. पीक विमा काढा. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये येत्या दोन ते तीन दिवसात जमा केले जाणार. त्यामुळे लाडक्या बहिणीची चिंता आता मिटणार आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा लाडक्या बहिणीची संपणार असून आता लाडकी बहीण योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जसे पीएम किसानचे जमा होतात तसे मिळणार. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यात पावसाचा जोर या आठवड्यात कमी राहिला तरी म्हणजे प-, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कमी राहील, मात्र दुसऱ्या आठवड्यानंतर पाऊस वाढणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. लवकरात लवकर शेतीची कामे उरका. तसेच पीक विमा, नुकसान भरपाई याबाबतच्या काही बातम्या आल्या तर आपण या चॅनलवरती देत असतो. त्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. धन्यवाद.